चला, वर येणाऱ्या प्लास्टिकच्या बाटल्या भारी बनवले. रोज आता खाली बाप.
गळून निघला ना बाई, इकडं राहिलं नाही.
अच्छा, फक्त म्हणजे विकायसाठी वर यायचं. आपण खुसफुस करतोय, बारकी पोरं चालते त्याला काय. प्रभात, राम राम, नमस्कार मंडळी. मंडळी, आज आहे शनिवारी ना, आम्ही आलो आहोत आमचे मित्र सर्व त्र्यंबकेश्वर या ठिकाणी.
आवाज कर एकदा, आवाज.
आपण जाणार आहोत ब्रह्मगिरी पर्वतावर. बऱ्याच दिवसांची इच्छा होती की ब्रह्मगिरीला जायचं आणि आज नेमका पावसाने उसंती दिले आणि पाऊसही कमी आहे, पण आमच्या लादे सरांनी आमच्यासाठी, आमचे खजिनदार त्यांनी आमच्यासाठी ही सोय केली. तर चला आता आम्ही 10-12 जण जात आहोत ब्रह्मगिरीला.
सोडर.
एक नंबर आहे, मोकदरी वाटतोय.
हे चला ना, आता आला तो. आपलं भारी आहे, भारी आहे आपलं.
आणलं
मी घरून रेनकोट आणलं.
पंख्या वर जायपर्यंत ठेवला, बास झालं.
मला माहित नाही असं काय.
जादू दाढीवाला जादू. चडी तरी घातली का? मेशोवरून ऑर्डर केलेली रशियन.
वाल्मिक.
Tranquilo. Que paso, que paso.
कुठली भाषा बोलतो रे हो?
Oh, listen everybody, this is Brahmagiri Parvat and
cut मारा, कट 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 कट. कसं वाटतंय त्र्यंबकेश्वरला आलाय?
खूप सुंदर वाटतंय. विशेष म्हणजे मंगेश साहेबांनी वेळात वेळ काढून आमच्या टीमला जॉईन केलं,
हा बर,
याबद्दल त्यांचा शतशः आभार.
त्याबद्दल त्यांचे शतशः आभार.
तरी पण मी चहा पाजणार नाही.
हा,
मग आम्ही जेवण देऊ तुम्हाला, चला.
आम्ही जेवण.
गुरुन काढला पांचो.
पण इकडनं आलोय, इथं वाहनतळ आहे टू व्हीलरचा. फोर व्हीलर खाली तिथं जुन्या तहसील ऑफिस लावू शकतो आणि इथून आपल्याला वर जायचंय. चला जाऊया. साधारण 200 ते 250 पायऱ्या आपण चढलेलो आहोत. बाबा एवढे चढतात, आपल्याला चढायला काहीच अडचण नाही.
म्हटलं दोन.
थकले रे.
अरे थकणं आम्हाला माहिती नाही.
<laughs> चला मंडळी, तर आता आपण चाललो आहोत त्र्यंबकेश्वरला. पावसाचं प्रमाण आता वाढलेलं आहे, पण हे कोट घेतले जरा फायदा झालाय.
मैं तो भीग नहीं पाऊंगा, निकालना पड़ेगा देखने के लिए.
असं बघा पाणी साठले. आपण आलो या बाजूनं. चला. हा, हे तर जोरात पाऊस झालाय.
हे समोर मित्रांनो, रिस्क घेऊ नका.
चला चला, पाणी वाटतंय जरा, गती आहे. अगं ग, चला. बस. जय श्रीराम. आपल्याला जायचं इकडं, आपण आलो तिकडे खालून. अवघड चढण आहे आणि इथं माकडं पण आहेत. हातात खायला काय शक्य असलं बॅगेत आटी व्यवस्थित ठेवा, हातात दिसलं तर ते हिसकावतात. चला वर बघा गोरख सर, चला. ए चल सचिन.
राम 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 राम.
जय श्रीराम, जय श्रीराम. ए चला वर बघा, चला लवकर. आमीन.
हा.
चला.
हे समोर पाय, समोर समोर, इकडं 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 पाय, किती आहे बाबू.
हा जा.
अरे आपण खाली घेतला असतं ना माकडे गेल्यावरती.
I finally done. हा, कंप्लीट केलाय. हा, जा ना. पोचलेला आहे, पोचलाय अशा प्रकारे.
एवढ्या वर राहायला आहे का काय? अरे वा, मग खाली कधी जाता? खाली जाता की नाहीच?
बस झालं एक.
खाली जायला
रोज जाता खाली? बाप.
गळून निघला ना बाई, इकडं राहायला नाही.
अच्छा, फक्त म्हणजे विकायसाठी वर यायचं.
कितीला आहे ते?
कितीला आहे?
30 रुपये घ्या, अजून एक द्या.
हे घ्या.
द्या 100 द्या.
100 रुपये दे, राहू द्या. बाद झाले दोन दोन दोन
आजी, हे तुम्हाला.
हा, राहून द्या.
बाद झाले.
चला.
चला, प्रचंड वार आहे. इकडं आला तर वार असेल तर बघा, असं माणसं लोक धरून बसल्यात. जायचं का नाही मोठा प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे जायचं की नाही.
ते पण काढा ते बॅनर काय तर फलक.
हा. तर मंडळी, अशा प्रकारे आपण पोहोचलो आहोत ब्रह्मगिरी महादेव मंदिराच्या जवळ. इथून आहे एंट्री, इथं चपल्या काढायच्या. आणि ह्या बाजूला जो खाली दिसत आहे हे कुठला डॅम आहे रे?
तो वैतरणाचं backwater आहे.
Manohar ते मनोहर पारिकर.
वैतरणाचं बॅकवॉटर.
वैतरणा बॅकवॉटर.
मनोहर पारिकर.
हा का, त्याचं नाव ते आहे का? अच्छा. आणि या बाजूला हे तो का तिथं हे सडावाघापूर सारखं दिसतंय ते उलटा धबधबा.
लादे माने डॅम.
हा, तोच आहे तो, तोच आहे, तोच आहे तो.
उलटा धबधब्यासारखं दिसतंय त्या बाजूला. <laughs> चला.
योगेश.
हा,
ए, हा पुजारी आहे का रे बाबा? हा पुजारी आहे.
तर मंडळी, हा आहे मंदिराचा गाभारा.
ए, मग फोटो मग हा.
एक फुलाचं घ्या, एक घ्या ना. हा चला
काय करायचं आहे? ए, पुढे बघ.
चला. चला.
निलेश, निलेश, फोटो काढा माझा एक.
पाण्यात.
पूर्ण काठी.
काठी गेली पूर्ण
हे पायऱ्या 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 पायऱ्या.
आणि आतमध्ये खोल असेल.
हा, म्हणजे खूप असणार.
खेचून घेतात.
सडावाघापूर सारखा उलटा धबधबा दिसतोय. आता थोडं धुकं कमी झाले. हे अप्पर वैतरणाचं बॅकवॉटर आहे. हे मंदिरातून जाणार पाणी एकदम काटावर घासून मंदिर आहे, एकदम कड्याला घासून आहे. आपण जाणार आता त्या बाजूला, उलटा धबधबा तिकडे. 150-200 फुटाचा जो जो कडा आहे आणि त्याच्यानंतर मग खाली हे चालू होते. त्यामुळे थोडं इकडे आलं तर थोडं सांभाळून. पाणी कसं येते बघा. हा आहे तो ब्रह्मगिरीचा मेन सुळका. ह्या बाजूला आहे ते मंदिर. आपण त्या बाजूने चालत आलेलो आहे. हा शॉर्टकट आहे, पण जास्त पाऊस असल्यास, धुका असल्यास वापरू नका आणि नवीन येत असल्यास तरी वापरू नका. पुढून सरळ गप गुमान या, तिकडं व्यवस्थित रस्ता आहे. आणि तिथं मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ह्या बाजूला यायचं आणि ह्या बाजूला ह्या कटड्याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण की वारं आणि पावसाची गती खूप तीव्र आहे आणि निसर्ग आहे, थोडं शेवाळ झाले त्या बाजूला. तिकडे आहे तो उलटा धबधबा. आणि मग पावसाचा अंदाज घेऊनच मग जाताना जावा. सुंदर दिसत नाही. वा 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 वा, काय नजारा आहे बघा. झाप मारली ना पळाय जागा पुरायची नाही. जटाशंकर मंदिर इथून एक शॉर्टकट आहे वर जायला. चला जाऊ दे जाऊ दे. हा आपण खुसफुस करतोय, बारकी पोरं चालते ते लगायला. किती वर्षाचा आहे बाळा?
कोणता?
हा तुमचा?
आमचा 4 वर्षाचा आहे.
हा अच्छा. किती सगळा चालला? चालवत आणलाय त्याला?
थोडंफार थोडंफार.
हा ठीक आहे, एवढं जरी करेज असलं तरी बाद झालं. चांगलं आहे. वर येणाऱ्या प्लास्टिकच्या बाटल्यापासून भारी बनवले, डायरेक्ट भिंतच बनवली. हा ना, कशी बनवली? मस्त बनवली नाही? तिकडं पण ठेवले ते गुंडून.
हा हा हो हो.
प्लास्टिकच्या बाटल्याचं छत, टाकाव बसून टिकाव, बेस्ट आहे. नाही इथं स्टोअर करून ठेवलंय.
ये बालाजी
झालं झालं, चला. हर हर.
महादेव.